नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आवाजावरून तर तुम्हाला नक्कीच अंदाज आला असेल की आज आपण इथे कोळंबी फ्रायची recipe केली आहे. ती अगदी कुरकुरीत झाली आहे, अगदी बाहेरून क्रिस्पी आहे आणि आतमध्ये अगदी छान ज्यूसी आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये मस्त अशी कुरकुरीत कोळंबी बनवणार आहोत. ही recipe पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका आणि आत्ताच तुम्ही आपल्या या recipe ला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. इथे मी कोळंबी फ्रायसाठी 10 ते 11 कोळंब्या घेतल्या आहेत, त्या साफ करून घेतल्या, त्यातील काळा धागा वगैरे काढून टाकला आहे. आता ही कोळंबी स्वच्छ धुवून घेतली आहे, एका बाजूला ठेवूया. आता यासाठी आपण कोळंबीला मसाला वगैरे जे लावणार आहोत याची पेस्ट करून घेऊया. तर इथे मिक्सरच्या भांड्यात मी 2 मूठ भरेल इतकी कोथिंबीर घेतली आहे आणि 4 तिखट मिरच्या घेतल्या आहे. याची मी छान अशी मऊसूत पेस्ट करून घेणार आहे. त्यानंतर आपण या कोळंबीला एक मोठा चमचा भरून आगळ लावणार आहोत. तुमच्याजवळ जर आगळ नसेल तर तुम्ही कोकमचा रस काढून गरम पाण्यामध्ये किंवा कोमट पाण्यामध्ये कोकम भिजत ठेवायचे 10-15 मिनटं आणि त्याचा रस काढून तो रस तुम्ही कोळंबीवर टाकू शकता. त्यानंतर मी इथे आलं लसूणची पेस्ट घेतली आहे 1 चमचा आणि आपलं हिरवं वाटण आहे कोथिंबीर आणि मिरचीचं 1.5 चमचे ते वाटण घेतलं आहे. त्यानंतर 1 चमचा काश्मीरी चिली पावडर, अर्धा चमचा हळद पावडर आणि अर्धा चमचा मालवणी मसाला, चवीपुरतं मीठ टाकूया. आणि आता हे मसाले आपण कोळंबीला व्यवस्थित लावून घेणार आहोत. प्रत्येक कोळंबीला अगदी व्यवस्थित मसाला लागला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित लावून ठेवायचे आहे. आता आपण ही कोळंबी 15 ते 20 मिनिटे मुरायला ठेवूया, म्हणजे मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया. आता पुढे आपण एक ताट घेऊन त्यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे, अगदी बारीक घ्यायचं आहे, बारीक नसेल तर मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊ शकतो. आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर या रव्यामध्ये देखील आपण लाल तिखट वगैरे टाकणार आहोत. तर 1 चमचा काश्मीरी चिली पावडर, थोडीशी हळद आणि चवीपुरता मीठ टाकून व्यवस्थित हे मसाले या रव्यामध्ये मिक्स करून घेऊया. म्हणजे रव्यामध्ये देखील मीठ मसाला वगैरे असेल तर kolambi चवीला छान लागेल. त्यानंतर आता आपली इथे मॅरिनेशन केलेली kolambi आहे ती आपण 5-6 5-6 अशा या रव्यामध्ये एक एक करून ठेवणार आहोत. त्यानंतर सर्व कोळंबीवरती अशा प्रकारे रवा आपल्याला लावायचा आहे.
अगदी व्यवस्थित रव्यामध्ये कोळंबी आपल्याला घोळवून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे एका बाजूला गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतर आच आपल्याला कमी करायची आहे. त्यानंतर 3 ते 4 चमचे भरून आपल्याला तव्यामध्ये तेल ओतायचं आहे आणि नंतर आपल्याला उलटण्याने तेल पूर्ण तव्यावर पसरवून घ्यायचं आहे. आता आपण रव्यामध्ये घोळवून घेतलेली कोळंबी आहे ती या तेलामध्ये सोडूया. आपल्याला ही कोळंबी शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. तर इथे मंद ते मध्यम आचेवर मी kolambifry करून घेणार आहे. 2 ते 3 मिनिटानंतर कोळंबी आपल्याला पलटी करायची आहे. म्हणजे अशा प्रकारे एक बाजू शेकली की दुसरी बाजू आपल्याला शेकून घ्यायची आहे. तर एक बाजू पलटी करून दुसरी बाजू आपल्याला शेकून घ्यायची आहे. त्यानंतर मग पुन्हा आपल्याला कोळंबी 2 ते 3 मिनिटानंतर असं बाजूने देखील शेकवायची, म्हणजे पूर्ण बाजूने आपल्याला कोळंबी अशा प्रकारे शेकून घ्यायची आहे. अगदी सोनेरी रंगावर आपल्याला कोळंबी छान खरपूस अशी शेकून घ्यायची आहे. यानंतर आपण ही कोळंबी तव्याला बाजूला कडेने ठेवून द्यायची, म्हणजे या कोळंबीमधील एक्स्ट्राचे जे जास्तीचे तेल आहे ते नितळलं जाईल. या तेलामधील रवा आहे तो आपल्याला अशा पद्धतीने बाजूला काढायचा आहे आणि राहिलेली कोळंबी देखील अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता आपली मस्त अशी कुरकुरीत आणि आतून अगदी ज्यूसी अशी कोळंबी ते तयार आहे. तर मला आशा आहे की नक्कीच तुम्हाला माझी ही recipe आवडली असेल. तर तुम्ही ही कोळंबी गरमागरम शेजवान चटणीबरोबर खाऊ शकता किंवा लहान मुलांना जर शेजवान चटणी नको असेल तर सॉसबरोबर देखील खायला देऊ शकता किंवा अशी देखील खाल्ली तरी देखील अप्रतिम लागते. तुम्हाला जर ही recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.